हरे कृष्णा. पाठीमागं म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. हे कृष्ण करुणा सिंधू दीनबंधू जगतपते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रविवारच्या साप्ताहिक सत्संगमध्ये स्वागत आहे. तर मागच्या सत्संगमध्ये आपण कशावर चर्चा केलेली? कार्तिक महिना है ना. तर कार्तिक महिन्यातला सगळ्यात महत्त्वाचा उत्सव जो आहे तो म्हणजे दीपावली, दिवाळी. त्याच्यावर आज आपण चर्चा करणार आहे की दिवाळी जी आहे ही भक्तांच्या आयुष्यामध्ये कशी महत्त्वाची आहे किंवा काय महात्म्य आहे तिचं. काय काय माहिती आहे दिवाळीबद्दल तुम्हाला? हम्म?
सांगा की सगळ्यांनी.
छोटे छोटे मुलं काय फटाके वाजवायचे, किल्ला बांधायचा आणि
छोटी. दिवाळी खायची.
वेगवेगळ्या फराळ बनवायचा, साफसफाई करायची आणि
गाईची पूजा करायची.
गायीची पूजा करायची. सगळ्याच लाईट लावा माताजी.
धनाची पूजा करायची, लक्ष्मीची.
धनाची पूजा करतो आपण. अजून
लक्ष्मीची. नरक चतुर्थी, नरकासुराला मारलं भगवंताने, सगळ्या सोळा सहस्र
पाडवा. पाडवा.
हम्म तर दिवाळी जी आहे ही पाच दिवसांची येते है ना.
मुलीबरोबर लग्न केले ते.
कुठले कुठले दिवस असतात त्यात?
वसुबारस, धनत्रयोदशी.
धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन,
हम्म
नरक चतुर्दशी.
हम्म.
पाडवा.
पहिला वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, दीपावलीचा पाडवा आणि भाऊबीज. बरोबर बरोबर ना?
हां. हो, होय.
तर हे जे पाच दिवस आहेत ह्याचं काय महत्व आहे किंवा वैष्णवांनी ह्या पाच दिवसांचं जे काय म्हणतात ते उत्सव आहे तो कसा केला पाहिजे ह्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं तर आहे की कार्तिक महिना जो आहे तो काय आहे, बोनस आहे सगळ्याच गोष्टींसाठी. कार्तिक महिन्यामध्ये आपल्याला भगवंतांची भक्ती करायची आहे, भगवंतांची प्रेममय सेवा करायची आहे, ज्याचं फळ आपल्याला हजारो लाखो पटीनं मिळणार आहे. तर दिवाळीमध्ये पण भगवंतांशीच एकरूप होण्याचा प्रयत्न करायचा आहे, है ना. घराची साफसफाई केली, फराळ बनवला, है ना, नातेवाईकांकडे गेलं, ह्याच्यापेक्षा भक्तिमय कार्य कशी करता येतील हे बघायचं आहे. तर पहिला दिवस जो आहे दिवाळीचा तो येतो वसुबारस. त्याच्या आधी आपण चर्चा करूया की या दिवाळीमध्ये काय काय झालं, काय काय माहिती आहे तुम्हाला. शास्त्रांमध्ये जे वर्णन आहे किंवा आपण ज्या कथा ऐकलेल्या आहेत, पौराणिक कथा, ह्याच्यानुसार काय माहिती आहे तुम्हाला दिवाळीमध्ये काय होतं, का दिवाळी साजरी करतो आपण? जसं नवरात्रीमध्ये तुम्हाला सांगितलं मी, काय होतो, ऋतू बदल होतो, है ना. दोन नवरात्री येतात, कुठल्या कुठल्या? हम्म दोन नवरात्री येतात, एक उन्हाळ्यात असते, एक पावसाळ्यात असते, है ना. म्हणजे पावसाळ्यातनं
ते अश्विन महिन्यात.
हा एक ती जी येते ती नवरात्र, आणि आता आपण जी साजरी केली शारदीय नवरात्र, अशा दोन, ह्या दोन नवरात्र ज्या आहेत ह्या ऋतू बदलावर येतात. आणि जेव्हा ऋतू बदल होतो त्यावेळी आपण उपवास करतो, का? कारण नवीन ऋतूचं जे आगमन आहे ह्याच्यासाठी शरीर तयार झालं पाहिजे. ठीक आहे. नवरात्रीनंतर काय झालं, पाडवा. पाडव्यामध्ये प्रभू रामचंद्रांनी काय झालं, रावणावर विजय मिळवला. दसरा, सॉरी दसरा, विजयादशमी.
दसरा.
आणि त्यानंतर आली दिवाळी, बरोबर.
शारदी पौर्णिमा, भौम पौर्णिमा त्याला म्हणतात.
तर दिवाळीमध्ये पहिला दिवस येतो वसुबारस, ज्या दिवशी आपण काय करतो,
गायची पूजा.
गायीची पूजा करतो. गोपाल हे भगवंतांचं नावच त्यासाठी आहे. गोपाल म्हणजे गाई सांभाळणारे, है ना. तर भगवंतांचं आणि गाईचं खूप जवळचं कनेक्शन आहे. भगवंत आणि गाईचं खूप जवळचं कनेक्शन आहे. काय काय माहिती आहे तुम्हाला भगवंतांचं आणि गाईचं कनेक्शन बद्दल?
गाय गाय पाळायला जात होतं मथुरेमध्ये गोकुळात.
हम्म
दिवसभर गायींना घेऊन चढवाय नेत होते सगळं.
ज्यावेळी भगवंतांना नुकतं समजायला लागलं, ठीक आहे, आणि त्यांना गोचारणासाठी म्हणजे पाठवायचं होतं, त्यावेळी चुकून यशोदा माता काय म्हणल्या गाईला? काय म्हणल्या? जनावर है ना? का? कारण भगवंतांना नवीन नवीन चप्पल दिली यशोदा मातांनी, पण गायींना दिली नाही. मग भगवंत छोटे छोटे दुडू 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 करत यशोदा मातांकडे जातात आणि म्हणतात, मला तर चप्पल मिळाली, पण गायींना पण काठी टोचणार आहेत है ना, तर त्यांच्यासाठी पण चप्पल पाहिजे. त्यांना चार पाय आहेत तर चार पायाच्या चार चप्पल पाहिजेत. तर यशोदा माता म्हणले की गाई चप्पल घालत नाही है ना, का ती जनावर आहे. तर भगवंत रडायला लागले, वेड्यासारखे रडायला लागले. रडून रडून भगवंतांचे डोळे लाल झाले, तोंड सुजलं. आणि नंदबाबा तिथे येतात, विचारतात, कान्हा क्या क्या हुआ, काय झालं? तर भगवंत सांगतात की यशोदा मैयांनी गाईला काय म्हणले? जनावर म्हणले. तर सांगा त्यांना, ज्यांचं मी ज्यांचं मी दूध पिलंय त्या जनावर कशा, मग मी पण जनावर आहे, आणि मग मी जनावर आहे तर तुम्ही पण जनावर आहेत, सगळेच जनावर आहे. मग त्यानंतर यशोदा माता म्हणल्या, ठीक आहे ठीक आहे कान्हा, आजपासून गाईला पण जनावर समजायचं नाही. कबीरचा दोहा पण आहे माहिती आहे ना, गाय को माने ढोर. कोण कोण? गाई, तुळशी आणि गुरु. गुरु हे मनुष्य नाही आहेत, गाई ही ढोर नाही आहे म्हणजे जनावर नाही आहे, आणि तुळशी काय वृक्ष नाही आहे, असं कबीरच्या एका दोह्यामध्ये कबीरजी सांगतात. तर भगवंतांचं आणि गाईचं खूप जवळचं कनेक्शन आहे. भगवंत गाईच्या गोमूत्राने, गाईच्या शेणाने आंघोळ करतात. अभिषेकमध्ये आपण वापरतो माहित आहे ना. म्हणजे बघा तर किती जवळचं कनेक्शन आहे भगवंतांचं आणि गाईचं. तर त्या गाईची वसुबारसेला आपण काय करतो? पूजा करतो. कारण गाय आपल्याला सगळं देते. आता अलीकडे आपण पाळत नाही गाई जास्त, पण प्रभुपाद पण म्हणायचे ज्यांच्याकडे शेत जमीन आहे आणि गाई आहे त्यांना उपजीविकेसाठी कुणाकडेही जाण्याची गरज नाही. ते त्यांचा उपजीविका फक्त गाईवर आणि शेतावर करू शकतात, कुणाकडेही जाण्याची गरज नाहीये त्यांना. म्हणजे एवढी समृद्धशाली आहे गाय. तर त्या गाई गाई हे समृद्धीचं प्रतीक आहे, गाई हे ममतेचं प्रतीक आहे. तर त्या गाईचं आपण पूजा करतो वसुबारसेला. त्यानंतर दिवस कुठला येतो? धनत्रयोदशी. धनत्रयोदशी ह्याच्यामध्येच आहे. काय झालं असेल त्या दिवशी? भगवान धन्वंतरी माहित आहेत कोण आहेत?
होय.
कोण आहेत?
विष्णूच आहे धन्वंतरी.
येस, विष्णूचाच अवतार आहेत. विष्णू म्हणजे भगवंतांचेच एक अवतार आहेत जे देवतांचे वैद्य आहेत, है ना. आणि ज्यावेळी समुद्र मंथन झालं त्या समुद्र मंथनातून पहिल्यांदा धन्वंतरी प्रकट झाले. काय? अमृत कलश हातामध्ये घेऊन. तर वैष्णवांनी काय करायचं, जेव्हा आपण धन्वंतरीचं पूजा करतोय त्यावेळी हे समजलं पाहिजे की हे भगवंतांचे अवतार आहेत. आणि सगळ्यात मोठा रोग कुठला आहे?
भवरोग है ना, भवसागरामध्ये आपण गटका गटांगळ्या खातोय है ना, तर या भवसागरातला सगळ्यात मोठा रोग आहे भवरोग. आणि त्या भवरोगामधून काय केलं पाहिजे, वाचलं पाहिजे. ह्यासाठी धन्वंतरींना प्रार्थना करायची आणि भगवंतांच्या सेवेमध्ये किंवा भक्तीमध्ये असंच कायम आम्हाला ठेवा यासाठी त्यांची पूजा करायची. ठीक आहे. धन धनत्रयोदशीला धन्वंतरीची पूजा आणि त्या दिवशी म्हणतात की लक्ष्मी मातेंचं पण प्राकट्य झालं. म्हणून कधी कधी त्रयोदशीच्या दिवशी आपण लक्ष्मीची पण पूजा करतो. लक्ष्मी पूजेला तर करतोच, पण धनत्रयोदशीला पण लक्ष्मी मातेची पूजा केली पाहिजे. त्यानंतर काय येते, नरक चतुर्दशी. काय झालं नरक चतुर्दशीला सगळ्यांना माहित आहे. हम्म? नरकासुराचा वध केला है ना. कुणी केला नरकासुराचा वध? कुणी केला? भगवंतांनी आणि सत्यभामेनी केला ना. भगवंतांची पटराणीपैकी एक आहे कोण? सत्यभामा, जी भूमिदेवीची अंशरूप आहे. ठीक आहे. वराह रूपामध्ये ज्यावेळी भगवंतांचा आणि पृथ्वी मातेचा संबंध आला, त्यातून भौमासूर नावाचा एक दैत्य प्रकट झाला. ठीक आहे. तो भौमासूर परत आपण नरकासूर म्हणून ओळखतो. आणि ज्यावेळी तो प्रकट झाला त्यावेळी भूमिदेवीने त्यासाठी एक वर मागितला की कुणीही याला मारू नाही शकलं पाहिजे जोपर्यंत मी स्वतः त्याच्यासाठी त्याच्या मरणासाठी प्रयत्न करत नाही. आणि ह्याच भूमिदेवींचा अंश सत्यभामेमध्ये होता. म्हणून एक असं युद्ध आहे जे भगवंत सत्यभामेसोबत गेले किंवा त्यांच्या एका पटराणीसोबत केलं भगवंतांनी. कुठलं? नरकासुरासोबतचं. तर त्यामध्ये सत्यभामेनी सुदर्शनला आज्ञा दिली वध करण्याचा नरकासुराची. तेव्हा सुदर्शनाने काय झालं, वध केला. त्याच्या आधी भगवंतांनी खूप प्रयत्न केले. हा, हे केली लीलाच्या अंतर्गत आहे, भगवंत कोणाला मारू शकत नाही असं नाही, पण सत्यभामेच्या कडवून त्याचा वध व्हायचा होता. नरकासुराचा वध झाला, पण त्यानं ज्या सोळा हजार कन्या सगळ्या राजांच्या चोरून आणलेल्या राजकुमारी होत्या किंवा कुणाच्या राण्या होत्या, त्या सगळ्यांना बंद बंदिस्त करून ठेवलेलं होतं. आणि त्याच पटराण्यांनी भगवंतांना पत्र लिहून बोलवून घेतलेलं नरकासुराचा वध करायला. ठीक आहे. तर ह्या सगळ्या ज्या सोळा हजार पत्न्या आहेत ह्या भगवंतांकडे जाऊन विनवणी करू लागल्या की नरकासुराचा तुम्ही वध केलात, पण आता आमचा स्वीकार कोण करणार है ना. एवढे एवढे महिने एवढे वर्ष त्यांनी आम्हाला बंदिस्त करून ठेवलेलं होतं. ज्या लोकांनी सीतामा सीतामातांना सोडलं नाही ते आमच्यावर संशय घेणारच आहेत, मग आम्ही कुठं जायचं? तर आम्ही तुम्हाला शरणागत आलोय आणि भगवंता आमचा स्वीकार करा असं म्हटल्यानंतर भगवंतांनी सोबत कोण होत्या? सत्यभामा होत्या है ना, एक पटराणी सोबतच होती. तर त्यांच्या समक्ष साथीनं किंवा त्यांच्या साक्षीने काय केलं, त्या सोळा हजार ज्या नरकासुरांनी चोरून आणलेल्या होत्या त्या सगळ्यांचा स्वीकार केला. म्हणून सोळा हजार पत्नी म्हणतो आपण, देवाला सोळा हजार पत्नी आहेत. कोणाच्या होत्या त्या?
खरं तर नरकासुरांनी चोरून आणून ठेवलेल्या होत्या, त्यांचा भगवंतांनी उद्धार केला. आणि त्या सोळा हजार पत्न्यांसोबत भगवंतांनी सोळा हजार आपले अंश विस्तारित केले, विस्तार केला सोळा हजार रूपांमध्ये. जसं रासलीलेमध्ये पण प्रत्येक गोपीसोबत भगवंत होते, तसंच द्वारकेमध्ये ह्या सगळ्या सोळा हजार पत्न्यांसाठी सेपरेट सेपरेट महल होते. आणि त्या प्रत्येक महलामध्ये भगवंत त्यांच्यासोबत काय करायचे, प्रेमाचं आदान प्रदान करायचे. आपण म्हणतो ना, भगवंतांनी केल्या सोळा हजार पत्न्या, आपण का नाही करायच्या, दोन लग्न आम्ही का नाही करायचे. तुम्ही जर विस्तार करू शकत असाल स्वतःचा, एक सांभाळू शकलात तर मग सोळा हजार करा. भगवंतांनी सोळा हजार पत्न्यांना एकाच वेळी काय केलं, तर आनंद दिलेला होता. ठीक आहे. तर ह्या नरकासुराचा वध केला त्या दिवशी, म्हणून नरक चतुर्दशी आपण साजरी करतो. म्हणजे बघा, पहिल्या दिवशी भगवंतांचं गायीसोबतचं कनेक्शन, दुसऱ्या दिवशी नरकासुराचा वध केला म्हणजे असुर प्रवृत्तींवर हा काय होतो, एक प्रकारे विजयाचा प्रतीक आहे ते, म्हणून नरक नरक चतुर्दशी आपण साजरी करतो. तिसरा दिवस, तिसरा दिवस कुठला? अश्विन अमावस्या. चतुर्दशी नंतर अमावस्या येते, लक्ष्मीपूजन, बरोबर आहे. अश्विनची जी अमावस्या आहे, जसं शरद शरदची जी पौर्णिमा आहे ती सगळ्यात प्रखर असते, है ना, सगळ्यात मोठा असतो चंद्र त्या दिवशी, खूप चंद्रप्रकाश असतो. तशी अश्विनची जी अमावस्या असते त्या दिवशी सगळ्यात जास्त अंधार असतो असं म्हटलं जातं. आणि त्या दिवशी आपण काय करतो, दिव्यांची आरास लावतो. म्हणजे तमसो मा ज्योतिर्गमयम, कशाकडं, अंधाराकडून उजेडाकडे किंवा ज्ञानाकडे जायचं असतं. मग हा जो अश्विनची अमावस्या आहे, ज्या दिवशी सगळ्यात जास्त अंधार पडतो, कारण अमावस्या असल्यामुळे चंद्र येत नाही, म्हणून आपण ते पण एक महत्व आहे की आपण काच दिवे लावायचे ह्यासाठी. तुम्हाला माहित आहे का की प्रभू रामचंद्र चौदा वर्षांचा वनवास घेऊन परत आले ह्याच दिवशी. कुठल्या दिवशी? अमावस्येच्या पिरियडमध्ये, म्हणजे ह्या दिवाळीच्या पिरियडमध्ये, म्हणून आपण दिवाळी साजरी करतो. आणि आणि काय झालं दिवाळीमध्ये? पांडव जे आहेत ते अज्ञातवासातून परतले. ठीक आहे. त्यानंतर हे जे लक्ष्मी पूजन आहे हे आपण करतो कारण धनत्रयोदशी, त्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी प्रकट झाल्या आणि त्यांचं सगळ्या देवी देवतांनी पूजन केलं. ठीक आहे. समुद्र मंथन जे आहे ते आपण सगळ्यांनी ऐकले है ना. त्यानंतर भगवंतांचा आणि लक्ष्मीचा विवाह होतो, बरोबर का? तर लक्ष्मींचं प्राकट्य होतं हे पण ह्या दिवाळीच्या पिरियडमध्येच. त्यानंतर येतं बलिप्रतिपदा, पाडवा, सगळ्या माताजींसाठी आवडीचा दिवस है ना.
तर बलिप्रतिपदा ह्या शब्दातच आहे. बली महाराजांना भगवंतांनी काय केलं?
पाताळ.
पाताळामध्ये ढकललं, है ना. तर बली महाराज जे आहे ते त्यांच्या दानासाठी फेमस होते. त्यांनी सगळ्या चौदा भुवनांवर त्यांचं राज्य प्रस्थापित केलेलं होतं. आणि त्यानंतर चक्रवर्ती सम्राट म्हणून त्यांचं जे यज्ञ होतं त्याच्यामध्ये भगवंत एक छोट्या ब्राह्मणाच्या रूपामध्ये आले, वामन रूप. बघितलंय ना तुम्ही सगळ्यांनी? तर ते वामन रूप भगवंतांनी घेतलं आणि त्या यज्ञाच्या शाळेमध्ये भगवंत आले. आणि भगवंतांनी म्हणजे भगवंत आल्यानंतर बली महाराजांनी भगवंतांना काय केलं? पाद्यपूजा केली, भगवंतांचं पूजा केली. म्हणजे ब्राह्मणांचं जे पूजन असतं हे करत होते सगळे लोक. आता ब्राह्मणांना कोणी विचारत नाही, तसे ब्राह्मण पण राहिले नाहीत. तर ब्राह्मण पूजन झाल्यानंतर बली महाराजांनी विचारलं की मी हे ब्राह्मण देवता, मी काय सेवा करू तुमची, है ना. कारण ते क्षत्रिय होते. क्षत्रिय आणि ब्राह्मणांना दान देणं हा धर्म आहे. तर क्षत्रिय असल्यामुळं बली महाराजांनी विचारलं काय देऊ मी? तर भगवंत म्हणले की तीन पाऊल जमीन, तीन पाऊल जमीन. आणि त्यावेळी शुक्राचार्यांनी बली महाराजांना अडवण्याचा प्रयत्न केला की तू ह्यासाठी तयार होऊ नकोस, है ना. तरी पण बली महाराजांनी ऐकलं नाही आणि संकल्प सोडला की मी तुम्हाला तीन पावलं जमीन देईन. दोन गोष्टी करतात ह्याच्यामध्ये की गुरूंचं वाक्य कधीही डावलायचं नाही, ठीक आहे. गुरु जे आहे ते तुम्हाला योग्य तेच मार्गदर्शन करत असतात. भले ते शुक्राचार्य होते, असुरांचे गुरु होते, पण त्यांनी भगवंतांना जाणलं होतं आणि ते बली महाराजांना सांगत होते की सावध हो. तरी पण बली महाराजांनी काय केलं? तीन पाऊल जमीन देण्याचा संकल्प सोडला. मग सगळ्यांना माहितच आहे, पहिल्या पहिल्या पावलामध्ये
पहिल्या त्या ह्याच्यात हे केलं की शुक्राचार्य झारीत बसले आणि
हा तसं पण एक मी पण ती ऐकलेली कथा आहे की ज्यावेळी बली महाराज संकल्पासाठी त्यांची जी आचमनी असते, ठीक आहे, ते पाणी ज्यावेळी घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळी काय झालं, त्याच्यामध्ये जाऊन बसले त्या आचमनीच्या होलमध्ये. कोण? शुक्राचार्य. आणि त्याच्यामुळे पाणी येईना आणि बिना पाण्याचा संकल्प सोडता येत नाही. म्हणजे गुरु प्रयत्न करतात आपल्या शिष्याला वाचवण्याचा प्रत्येक वेळी. मग त्यावेळी भगवंतांनी काय घेतलं? कुश घेतलं आणि त्याच्यामध्ये घातलं, त्याच्यामुळे शुक्राचार्य निघून गेले. त्यावेळी त्यांचा डोळा फुटला,
डोळ्यात गेलं.
डोळ्यात.
त्यांच्या डोळ्यामध्ये गेलं. अशी पण एक कथा आहे. म्हणजे बऱ्याच कल्पभेदामुळे बऱ्याच कथा असतात, ती ती कथा मी पण ऐकलेली. आणि त्यानंतर पहिल्या भगवंतांनी एक पाऊल टाकलं त्याच्यामध्ये, माहिती आहे कुठलं काय केलं? पूर्ण पृथ्वी आणि त्याच्या खालची सहा लोक, ठीक आहे, सगळे व्यापून टाकले. दुसऱ्या चरणामध्ये किंवा दुसऱ्या पावलामध्ये स्वर्ग आधीवरचे जे सात लोक आहेत हे सगळे व्यापून टाकले. म्हणजे चौदा भुवन भगवंतांनी दोनच पावलामध्ये व्यापून टाकले. स्वतःला एवढं मोठं केलं आणि काय केलं, जेव्हा दुसरं पाऊल टाकलं त्यावेळी जो पाऊल भगवंतांचं स्वर्गामध्ये गेलं ना त्यावेळी आपल्या आकाशगंगेला छिद्र पडलं भगवंतांच्या अंगठ्यानी. ठीक आहे. आणि त्यातून आकाशगंगा जी आहे ही पृथ्वीवर आली. भगवंतांच्या अंगठ्यामुळं आपल्या आकाशगंगेला छिद्र पडलेलं आहे आणि तिथून आकाशगंगा पृथ्वीवर येते. आणि तिसरं पाऊल कुठे ठेवायचं असं विचारल्यानंतर बली महाराज काय म्हणतात, माझ्या मस्तकावर ठेवा. आणि ज्यावेळी भगवंतांनी मस्तकावर पाऊल ठेवला त्यावेळी त्यांचा तिथं काय झाला, उद्धार झाला, है ना. भगवंतांचं चरण डोक्यावर बसल्यानंतर काय होणार, उद्धारच होणार ना. मग ते पाताळादी लोकांमध्ये भगवंतांनी बली महाराजांना पाठवलं, जिथं बली महाराज काय करतात, त्यांचं राज्य करतात. ठीक आहे. आणि हे कुणासाठी केलं भगवंतांनी, इंद्रासाठी. तर भगवंतांनी पुढच्या मन्वंतरामध्ये बली महाराजांना इंद्र होण्याचं पण त्यासोबत वरदान पण दिलं. तर ही कथा कशी कुठली आहे, बलिप्रतिपदा. ही जी लीला झाली ही त्या दिवशी झाली. त्यानंतर येतो बलिप्रतिपदी दिवशी आपण एक सगळ्यात मोठा उत्सव वैष्णव साजरा करतात, तो म्हणजे गोवर्धन पूजा. गोवर्धन पूजा ही येते बाराव्या दिवशी बलिप्रतिपदेला. गोवर्धन महोत्सव, गोवर्धन पूजा सगळ्यांना माहीत आहे. वृंदावनचा एक महोत्सव आहे ज्यामध्ये वृंदावनवासियांनी भगवंतां भगवान गोवर्धनांची पूजा केली आणि भगवंतांनी कसा त्यांचं इंद्राचं काय म्हणतात ते अहंकाराचा नाश केला, ते सगळ्यांना माहीतच आहे. तर हे गोवर्धन धारणाची जी लीला आहे किंवा गोवर्धनांच्या पूजेची जी लीला आहे ही कधी होते, बलिप्रतिपदेला. त्यानंतरचा दिवस म्हणजे भाऊबीज. भाऊबीजेबद्दल आपल्याला काय माहित आहे, बहीण भावाकडं, भाऊ बहिणीकडे जातो, है ना. आता जर काय हॉटेलमधून जेवण मागवलं जातं, टी व्ही बघितला जातो, झाली भाऊबीज. तर भाऊबीज म्हणजे काय आहे की भगवंतांची एक पत्नी आहे कालिंदी, ठीक आहे, किंवा गोपी किंवा एक पत्नी आहे, ती म्हणजे कोण, यमुना. ठीक आहे, ही भगवंतांची पत्नी आहे. आणि ह्या यमुनेचा जो भाऊ आहे तो कोण आहे, यम, बरोबर का. यमुना आणि यम हे भाऊ बहीण आहेत. तर ह्या कालिंदीने किंवा यमुनेने काय केलं, त्यांच्या भावाला घरी जेवायला बोलवलं आणि भगवंतांच्या कथांचं काय केलं, श्रवण आणि वाचन केलं किंवा एकमेकांमध्ये संवाद केले, भगवंतांच्या कथेचा काय म्हणतात ते परस्पर संवाद केले आणि त्यानंतर एकत्र भगवत प्रसाद घेतला. त्यामुळं यम जे आहेत हे यमुनेवर खूप प्रसन्न झाले. ठीक आहे. आणि त्यांनी सांगितलं की जो प-, जो पण कोणी ह्या दिवशी, जे पण कोण बहीण भाऊ ह्या दिवशी काय करतील, हा, एकमेकासोबत भगवत श्रवण, भगवंतांच्या लीलाचं श्रवण करतील आणि भगवत प्रसाद घेतील, म्हणजे विष्णू प्रसाद खातील, त्यांना किंवा त्याच्या भावाला अकाल मृत्यू कधी येणार नाही असे यमानी आशीर्वाद दिला. ठीक आहे, किंवा त्या घरातल्या कुणालाच अकाल मृत्यू येणार नाही, म्हणून आपण तो यमाचा दीपक ज-, लावतो भाऊबीजेला.
दक्षिणेकडे.
दक्षिणेकडं तोंड म्हणजे त्याची ज्योत असते. इतर वेळी आपण लावतो का?
नाही.
नाही, पण त्या दिवशी आपण लावतो. कुणासाठी? कारण दक्षिण दिशा ही यमाची आहे. ठीक आहे, त्यासाठी यमासाठी म्हणून तो लावला जातो, त्याला यमदीपक म्हणतात. तर असं पाच दिवसांचं महात्म्य आहे. आणि वैष्णवांनी कुठलाही उत्सव साजरे करताना, कुठलाही अं, आपल्याकडे काय म्हणतात त्याला, सण साजरे करताना भगवंतांना सेंटर ठेवून सगळं केलं पाहिजे. ठीक आहे, जसं वसुबारस आहे, भगवंतांचा आणि गाईचं ज्या लीला आहेत त्या श्रवण करा किंवा त्या चिंतन करा. ठीक आहे, धनत्रयोदशीला भगवंतांसोबत लक्ष्मीचं पूजन करा. आपल्या इकडे पूजन कुणाचं होतं? लक्ष्मीचं आणि गणपतीचं. ठीक आहे, गणपतीसोबत रिद्धी सिद्धी असल्या पाहिजेत भगव आणि लक्ष्मीसोबत भगवंत असले पाहिजेत. एकाचा नवरा एकाची बायको आणून पूजन केल्यावर काय होईल?
गणपती कृष्ण कुबेर कुबेर कृष्ण ठेवलं तरी चालतं.
चालतं का असं? भगवंतांचं आणि लक्ष्मी देवींचं, जिथं भगवंतांची सेवा होते तिथं आपोआप लक्ष्मी प्रसन्नच राहतात. कारण लक्ष्मीचा जो वास आहे तो कुठे आहे? भगवंतांच्या चरणामध्ये.
चार.
भगवंतांची चरण सेवा करतात वैकुंठामध्ये लक्ष्मी. आणि जर तुम्ही भगवंतांची सेवा किंवा पूजा न करता फक्त लक्ष्मी पूजा करत राहिला तर मग कधीही लक्ष्मी प्रसन्न होणार नाही.
हां.
कारण जर पत्नीला सगळं तुम्ही करताय आणि त्याच्या पतीला विचारतच नाहीये, कुठलीही पत्नी खुश होणार नाही, प्रसन्न होणार नाही. त्यामुळे भगवंतांसोबत लक्ष्मीचं पूजन करा. वैष्णवांनी हे केलं पाहिजे. आणि भगवंतांना त्या जे काही तुम्ही बनवलं असेल फराळ, त्याचा नैवेद्य दाखवा, भोग लावा आणि मग तो फराळ खावा, है ना. त्यानंतर नरक चतुर्दशीला भगवंतांची ही नरकासुर वधाची जी लीला आहे ती काय म्हणतात चिंतन करा. भाऊबीजेला यमाची आणि यमुनेची हे बहीण भाऊ जे आहेत ह्यांनी काय केलं, भगवत चिंतनच केलं ना, भगवंतांचं लीला स्मरणच केलं. तर आपण पण त्याच पद्धतीनं हा सण साजरा केला पाहिजे. आणि ज्यावेळी प्रभू रामचंद्र आले, मी असं ऐकलंय का भक्तांकडून लेक्चरमध्ये, तर चौदा वर्ष अयोध्येमध्ये दिवेच लावले नव्हते अयोध्येवासियांनी. ठीक आहे, का तर भगवंत नसल्यामुळे ते खूप दुःखामध्ये होते. आणि ज्यावेळी भगवंत येणार ही खबर कळाली, कारण भरत महाराजांनी सांगितलेलं चौदा वर्षानंतर एक तास जरी तुम्ही लेट केला भगवंता तर मी काय जाणार, समाधी घेणार, मी मृत्यू मुखी पडणार, मी थांबणार नाही मग त्यानंतर. कारण राम भरत मिलावामध्ये आपण ऐकलेलं आहे ते की भगवंतांना चौदा वर्ष भरत महाराज. तर भगवंतांनी काय केलं, हनुमानजींना पाठवलं. विजयादशमीला रावणाचा वध केला, त्यानंतर रिटर्न येण्यासाठी ज्यावेळी निघाले भगवंत पुष्पक विमानातून, त्याच्या आधी काय केलं, हनुमानजींना पाठवलं अयोध्यावासियांना सूचना देण्यासाठी की मी यायला लागलोय, भरत महाराजांना कळवण्यासाठी की मी यायला लागलो म्हणून. आणि ज्यावेळी ते कळालं त्यानंतर अयोध्येवासियांनी पूर्ण अयोध्येमध्ये दिवे लावले. ठीक आहे. आणि ते चौदा वर्षाचे, चौदा वर्ष गुणिले तीनशे पासष्ट एवढे सगळे दिवे एकाच दिवशी लावले अयोध्येवासियांनी. आणि काय झालं, दिव्यांच्या आरास सगळ्या अयोध्येमध्ये झाल्या. आणि मग त्याला आपण म्हणतो ना, दिव्याची आरास म्हणजे दीपावली. तर आपण पण तोच भाव ठेवला पाहिजे की भगवंत घरी येणार आहेत आणि त्यासाठी आपण दिवे लावले पाहिजेत. आणि हे दिवे का लावायचे? कारण अंधार नाहीसा करायचा आहे. म्हणलं ना, अमावस्याचा जो चंद्र असतो तो त्या दिवशी येत नाही, त्यामुळे अंधार असतो. आणि अंधार म्हणजे अज्ञानाचं प्रतीक आहे आणि प्रकाश जो आहे तो ज्ञानाचं प्रतीक आहे. अंधारामध्ये राहून म्हणजे अज्ञानामध्ये राहून तुम्हाला भगवंतांबद्दल समजणार आहे का? नाही. त्यासाठी प्रकाशामध्ये म्हणजे ज्ञानामध्ये राहिलं पाहिजे. तर ह्या पद्धतीनं आपण सर्वांनी दिवाळी जी ही साजरी करायची आहे. भगवंतांबद्दल खूप खूप ऐका, भगवंतांच्या बद्दल काय म्हणतात ते, भगवंतांना चांगले चांगले पदार्थ करून खायला घाला, प्रसाद खावा, आहे ना, मंदिरला या, दीपदान करा. कार्तिक महिना चालू आहे, मी सांगितलं की दीपदान करण्याने दिवे लावायचे नाहीये, फक्त भगवंतांना पण अर्पण करायचे, दीपदान पण करायचं आहे. ठीक आहे. हरे कृष्णा. कुणाचा काय प्रश्न?
काय नाही.